नमस्कार मंडळी, मी स्मिता. आमच्या habuildच्या ग्रुपला महाजन सरांनी एक सेशन घेतलं आणि डायरेक्ट YouTube ॲपमध्ये शॉर्ट कशी लोड करायची ते शिकवलं आणि त्यानंतर सांगितलं की तुम्ही आता ग्रुपमध्ये एकमेकीची मदत करा. एक म्हणजे आम्ही सगळ्या नवीन शिकणाऱ्या, वेगवेगळी भाषावाल्या, वेगवेगळ्या गावातल्या, बरं का. आणि आता हे कसं जमावं? खरं तर मला तर मी किती दिवस YouTube करते, पण त्या ॲपवरती काही मी केलेलं नाही आहे. आणि मग मी ती शॉर्ट करायला गेले, एक जमेना, इतकी फजिती काय सांगू. आणि मग ग्रुपवरती कुणी काही टाकल्यावरती मग एकजण म्हणाली आपण फोनवर बोलूया का, आणि बोललो आणि मग असं मैत्र जुळलं की खरंच या सगळ्याजणी मैत्रिणीच वाटायला लागल्या. एक नवा विचार.